बरोबर आहे. आणि तुमचं नाव काय भाऊ?
म्हणून माझं नाव गोविंदा वाघ, पिंपळगाव हरेश्वर, पाचोरा तालुका, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव मधून बोलताय तुम्ही.
हो हो पाहिलं.
अरे वा. आणि माझा नंबर
तो त्याच्यावर आला होता ना युट्यूब.
युट्यूब वरूनच घेतला.
हा हा अं, वीस वर्षापासून शेतकरी कपाशीचा. मी एक आपल्या तीन अं, जूनची लागवड आहे माझी.
तीन जूनची, बरोबर.
अर्ध्या शेतात मी राशी लावली आहे आणि अर्ध्या शेतात नाथ संकेत लावलाय.
हा.
वास्तविक पाहता माझी एक जूनची आणि नाथ संकेत तीन जूनची.
हा. बरोबर.
पण तिच्यापेक्षाही रगबाज अं, का- कापूस मला तो संकेत वाणाचा दिसतोय.
अच्छा, म्हणजे कशामध्ये फरक वाटला आता तुम्हाला बाजूच्या वाहनामध्ये आणि याच्यामध्ये?
आणि त्या- त्याच्यात रोग प्रतिकार शक्ती चांगली दिसते मला, उगवण शक्ती पण चांगली दिसते आणि टवटवीत झाड दिसतं. त्यातल्या त्यात अजून फळ फांदी अ, फ- फुल फुगड्या ज्या आहे त्या या वाणापेक्षा इतर वाणापेक्षा सर्वात जास्त आहे.
को हा. कोणाला?
आणि संकेतला ना, संकेतची गोष्ट करतोय, पेक्षा संकेतला फळ फांद्या जास्त आहेत आणि फुल फुगड्या पण चांगल्या आहेत.
संकेतला? हा हा बर. अरे वा.
म्हणजे मी अं, वीस वर्षापासून शेतकरी कपाशीचा, पण मला जे जाणवलं आता न म्हणजे अनुभवातून की भविष्यामध्ये अजून एखादी महिन्याने तिचा रिपोर्ट मी तुम्हाला, नंबर आहेच माझ्याजवळ, मी सांगेलच तुम्हाला काय बा तिचं गुणवैशिष्ट्य अजून.
अच्छा, हा. हो. चालेल.
तर आतापर्यंत फक्त तिचं मी म्हणजे इतर वाणापेक्षा सरसच आहे ती.
आहेच ना? अच्छा.
मला मिळाल्या नव्हत्या थैल्या, मी पाचोऱ्याहून आणल्या त्या थैल्या विकत. माझ्या गावात मिळाल्या नाही त्या, पण मी पाचोऱ्याला मला एका जणाने सांगितलं की नाथ संकेत लावा बुवा, म्हणून मी त्या थैल्या घेऊन आलो होतो.
अच्छा.
आणि म्हणून मी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला फोन केला की खरंच खरंच.
अच्छा, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ युट्यूबला बघितला का?
हा, युट्यूबला पाहिलं.
अरे वा.
खरीच वा काढण्यासारखं आहे बरं का.
अरे वा, छान छान छान.
आता इतके हा या या म्हणजे असे मांडी बरोबरच माझी कापूस, पण आता म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात बा, तशातला तो प्रकार झाला.
बरोबर आहे, सपुताच्या बाई पाळण्यात दिसतात.
<laughs> तर त्या मला आता जर समजा सक्सेस झालं तर मी पुढच्या वर्षी ए टू झेड वा संकेत नाथ संकेतच लावणार माझं.
<laughs> अरे वा, छान. शंभर टक्के सक्सेस होईल भाऊ.
हो, सोळा एकर.
आता बाकीचे जर व्हिडिओ बघितले तुम्ही, बाकीचे जर पाहिले तर खूप मोठा फरक आहे.
हा हा हो.
आम्ही तर जास्त सांगत नाही, पण इतर वाहनापेक्षा डबल, दीड पट ते डबल सांगतो आणि शंभर टक्के तुम्हाला आजच कळालं असेल ते.
नाही. आणि
हा.
हो, बिलकुल कळालं. आणि मला एक शंका अशी विचारायची होती, तिच्या दादा लाड प्रमाणे गळ फांद्या कापू का बुवा?
न- हा बरोबर, मस्त प्रश्न विचारला.
हा.
तर भाऊ, हिला आहे ना गळ फांदी ही बिलकुल येतच नाही.
तर
हिला ज्या येत्या फळफांद्याच्या त्या, आणि त्याच्यामुळे आहे ना हिचं काहीच कापू नका.
नाही. हं, हं.
जिला जशी वाढते ना तशी वाढू द्या, हिचे शेंडा बी खोडू नका.
बर बर बर. नाही, नाही, चालेल ना, चालेल. एक विचारलं मी तुम्हाला, गळ फांदी कापू का बा, म्हणजे
हा. नाही नाही, गळफांदी बिलकुल कापायची नाही. ही गळफांदी आता तिला खालून ज्या चार पाच फळफांद्या आहेत त्या पहा, तर दुसऱ्या वाहनाचं जे राहील अं, एखादं झाड, तर तिची हिची एक फळफांदी राहील.
चालेल. हो हो. हा.
एकाच फळफांदीला शे दीडशे बोंड राहते हिच्यावाल्या.
बर बर बर.
हा.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी कापतच नाही आता.
नाही, बिलकुल कापू नका, बिलकुल कापू नका.
हा. चालेल, मी वाटलं त्या एखादी महिना अजून व्हिडिओ टाकेल तुम्हाला.
चालेल चालेल भाऊ, चालेल.
हो.
हा, छान वाटलं तुम्हाला बोलून.
ओके ओके.
हं?
हा हा, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे सर.